आपण भावनांबद्दल बोलतोय, पण जसं म्हटलं की या एप्स्टीन फाईलमध्ये जी नावं आहेत ती खरं तर जगभरातून आहेत. एक सेक्टर असं नाहीये, तर जगभरातल्या वेगवेगळ्या सेक्टर्स मधली नावं आहेत ज्यांना आपण आदर्श म्हणू शकतो, त्यांची पुस्तकं वाचू शकतो. अशा वेळेला जेव्हा आपण सतत तरुणाईविषयी असं सांगतो की हे योग्य नाहीये, हे योग्य मार्गाने जात नाही, बऱ्याचदा त्यांना आपण कोसतो थोडक्यात असं आहे. पण जेव्हा अशा पद्धतीचा कंटेंट त्यांच्या बघण्यात येतो तेव्हा एखाद्याचा रिस्पेक्ट आपण ज्याला म्हणतो की आपल्याला खूपदा शिकवलं जातं लहानपणी, नाही नाही मोठे आहेत तर असंच बोललं पाहिजे, ही पद्धत असते, तुम्ही त्यांचा आदर केला पाहिजे. अशा वेळेला जी मुलं आता शार्प झालेली आहेत, ज्यांना आदर्श म्हणजे काय एवढं कळतंय, अशा मुलांच्या आदर भावनेचा किंवा रिस्पेक्टवर या निमित्ताने काही परिणाम होऊ शकतो का?
हो, डेफिनेटली होणार आहे. आणि अ, मला असं वाटतं की अ, मुलं प्रचंड प्रत्येक गोष्टीला क्वेश्चन करायला लागणार आहेत, प्रश्न विचारायला लागणार आहेत, संशय घ्यायला लागणार आहेत आणि they will not believe what we are saying. आणि अ, तो जो परिणाम आहे तो अ, मला असं वाटतं की अनअव्हॉइडेबल आहे, तुम्ही टाळू शकणार नाही आता. कारण जेव्हा अ, अ, अशा लोकांची नावं एप्स्टीन फाईलमध्ये आली ज्या अ, लोकांच्या सक्सेस स्टोरीज सांगितल्या जातात, ज्यांची पुस्तकं अ, मुलांनी वाचावीत म्हणून रेकमेंड केली जातात, अशा लोकांची जेव्हा नावं येतात तेव्हा डेफिनेटली हा प्रश्न मुलांच्या मनात येणार आहे किंवा येतो आहे की अ, अ, तुमची दुनिया खोटी आहे. सगळी श्रीमंत माणसं ही अ, गैरमार्गाने श्रीमंत झालेली असतात. सगळी श्रीमंत माणसं ही शोषणावर आधारित अ, त्यांचा सक्सेस असतो. अ, पुस्तकांमध्ये जे लिहिलं जातं ते पुस्तकांमध्ये छापण्यासाठी फक्त असतं. रियालिटी ही वेगळी असते आणि रियालिटी ही क्रुएल असते, क्रूर असते. ह्या सगळ्या गोष्टी मुलांच्या डोक्यात येत आहेत, येणार आहेत आणि हे अनअव्हॉइडेबल आहे. ज्या पद्धतीचा अ, अ, म्हणजे भयानक प्रकार ह्याच्यातनं समोर आलाय ना, तिथे अ, मला असं वाटतं की ह्याच्या पुढच्या काळात अ, मुलांच्या व्हॅल्यू सिस्टीम्स मुलं क्वेश्चन करणार, मुलं अ, अ, मूल्यव्यवस्था, मुलं नैतिकता, अ, ह्या सगळ्या अ, गोष्टी ही पिढी क्वेश्चन करणार आहे. आणि अ, मला असं वाटतं त्यांनी त्या क्वेश्चन कराव्यात. त्यांनी मूल्यव्यवस्था क्वेश्चन करावी, त्यांनी नैतिकता क्वेश्चन करावी, कारण ह्या माणसांनी अ, नैतिकतेचे झेंडे अ, खांद्यावर घेऊन इतके वर्ष मिरवलेली आहेत ही सगळी माणसं. यांना हे प्रश्न विचारलेच पाहिजेत की तुमची नैतिकता कुठे आहे, तुमची व्हॅल्यू सिस्टीम काय आहे. म्हणजे तुम्ही या सगळ्या गोष्टी करताना आणि त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होताना हा एकदाही विचार केला नाहीत की येणाऱ्या पिढ्या या सगळ्याकडे कसं बघतील आणि आपण काय इम्प्रेशन समाजामध्ये आणि नव्याने येणाऱ्या पिढ्यांमध्ये ठेवून जातो आहोत, कशा पद्धतीने आपण डॅमेजेस करतो आहोत.
म्हणजे घ- घडलेली घटना कुठल्यातरी आयलंडवरची असली तरी पुण्यातल्या नाहीतर बीडमधल्या मुलामध्ये सुद्धा त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहेत. हे इतकं गंभीर आहे आणि इतकं विविधस्तरीय आहे की ह्या मुलांनी हे प्रश्न विचारावेत अशी माझी इच्छा आहे. त्यांनी व्हॅल्यू सिस्टीमवरती क्वेश्चन करणं गरजेचं आहे.
अ, खरं तर अशा पद्धतीचा कंटेंट आला तर मला असं वाटतं की सगळ्यात मोठी जोखीम कोणाची असेल तर ती म्हणजे पालकांची. कारण पालकांनी शिकवलेलं असतं की हे सांगितलं म्हणजे तुम्ही हे करा.
हो.
आणि आता जेव्हा ही पिढी या सगळ्याला प्रश्न विचारेल तेव्हा ते उत्तर मात्र आपल्या कुठल्याही पिढीकडे नसणार आहेत. असं असताना आता पेरेंटिंगच कसं करायचं याच्यावर पालकांना खरं तर विचार करायला लागणार आहे. कारण जर आपण मुलांना सांगतोय की हा मोठा माणूस आहे, तो जे सांगेल ते तुम्ही ऐका, तर जेव्हा तो प्रश्न विचारेल हे मी आता करू का किंवा हे मी आता ऐकू का, तर अशा वेळेला तुमच्याकडे उत्तरं ही तयार पाहिजेत.